संजय राऊत साहेब, तुम आगे बढ़ो. हा बुलंद आवाज कुणाचा?
लेवलवर आमचं काम हे करत आहोत. आपण बघतोय की आज महाराष्ट्र हा साधू संतांचा देश आहे, ज्यांनी महिलांना ज्यांनी महिलांना जुन्या या रूढी परंपरातून बाहेर काढला अशा महापुरुषांचा हा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी बलात्कारांना चौरंग्या चौरंग्यासाठी गायलं, ज्यांचा चौरंग्या बनवला असा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. पण आज प्रश्न पडतो, महाराष्ट्रात चाललंय काय? माझा महाराष्ट्र मागे तर पडत नाहीये ना? माझ्या महाराष्ट्रामध्ये जे नक्षलवादी आपण असं म्हणतोय, असं सरकार तर नाहीये का? माझ्या महिलांना प्रश्न पडतो की आम्ही या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित आहोत का? असे प्रश्न पडत असताना मला असं वाटतं की महिला म्हणून, एक महिला प्रतिनिधी म्हणून आपल्या सुरक्षेची जबाबदारी आपल्या महिलांवर येते की काय असा प्रश्न आपल्याला आता पडलेला आहे. पंधराशे रुपयाची लाडकी बहीण आणतात, परंतु अकोला, लातूर, पुणे, नागपाडा, बदलापूर याच्यामध्ये ज्या अत्याचाराच्या घटना घडतात, चिमुकल्यांवर जे काही अत्याचार होतात, त्याच्या मात्र त्याच्यासाठी मात्र चौकशी उशिरा लागते, कारण त्याच्यामध्ये या सरकारचे हात बरबटले. आम्हाला लाडकी बहीण नकोय, आम्हाला लाडकी बहीण नकोय, तर आम्हाला सुरक्षितता हवी आणि ही सुरक्षितता आम्हाला कोरोना काळामध्ये कुटुंब प्रमुख म्हणून, बाप म्हणून ज्यांनी आमचं रक्षण केलं असा मुख्यमंत्री म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे पुन्हा आणल्याशिवाय आमची महिला सुरक्षित आहे असं आम्हाला वाटणार नाही. या ठिकाणी ज्या वेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे आदरणीय साहेबांचं सरकार आलं, साहेब मुख्यमंत्री झाले, पहिल्या अधिवेशनामध्ये साहेबांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आणि आता मतं मिळवण्यासाठी शेवटच्या अधिवेशनामध्ये पंधराशेची लाडकी बहीण आणणारं सरकारही आपण बघतोय. फक्त पुढे आपली सत्ता यावी या यासाठी वेगवेगळ्या योजना आपल्यावर राबवता येत आहेत, पण आपण जनता, आपण जनतेला दाखवून दिलं पाहिजे, कारण आपण शिवसैनिक आहोत, आपण शिवसैनिक आहोत आणि विशेष आपण निष्ठावंत आहोत. आपण इकडून तिकडून पळून गेलेलो नाहीये, म्हणून आपल्याला जनतेला दाखवावं लागेल. पंधराशे रुपये काही यांनी दिलेले नाही, यांच्या घामाच्या पैशातून आपल्याला मिळालेले नाहीये. तर आपण जो जीएसटी भरतो, आपण जो टॅक्स भरतो, त्या टॅक्सच्या स्वरूपामध्ये त्यांनी त्यातूनच आपल्याला पंधराशे रुपये दिले आहेत. म्हणून हे पंधराशे रुपये त्यांचे नाहीये, हे पंधराशे रुपये आपले. आपल्याला हे जनतेला सांगावं लागेल. मला असं वाटतं एक एक शिवसैनिकाने रस्त्यावर उतरून रस्त्यावर उतरून या जनतेला, या भोली बाबडी जनता आहे, आपण बघितलं ज्या वेळेला आता मेळावा झाला, सव्वा दोन कोटी रुपये या मेळाव्याला.
खर्च झाले. या ठिकाणी आता मोदी साहेब येणार आहे, त्यांच्यासाठी पंधरा कोटी खर्च होणार आहे. हा शासनाचा पैसा किती वाया जातोय. याच्याऐवजी जर आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली असती तर मला असं वाटतं शेतकऱ्यांचा आमच्या पोशिंद्याचे आशीर्वाद आपल्याला मिळाले असते. म्हणून आम्हाला असे भाऊ नकोय की जे फक्त मतदानाच्या निवडणुकीच्या वेळेला आमची आठवण करतील. आमचं संरक्षण करणारे मुख्यमंत्री आम्हाला हवे. आदरणीय आदित्य साहेबांसारखे बंधू आम्हाला आमच्या सोबत हवे. म्हणून आपण सगळ्यांनी या जळगाव शहराचा महापौर असताना आम्ही नेतृत्व केलं, त्यावेळेला जळगाव शहराचा कानाकोपरा फिरलो. आज परिस्थिती अशी आहे की दहा वर्षापासून ज्यांची सत्ता जळगाव शहरामध्ये आहे त्यांच्यापासून जे आमदार म्हणून जळगाव शहरात आहे लोकांची त्यांच्यावर नाराजी आहे, कारण त्यांनी बाकड्याशिवाय आणि पेवर ब्लॉक शिवाय शहराला काही दिलंच नाही. आता साड्या वाटपाचा कार्यक्रम केला, पण मला असं वाटतं तुमच्या साड्या आम्हाला नको आहे, पण आमचा वस्त्रहरण करण्यापासून आमचं संरक्षण करणारा कृष्णासारखा भाऊ आमच्या पाठीशी उभा पाहिजे. त्याच्यासाठी आम्हाला आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा यांचा पाठिंबा आणि मुख्यमंत्री म्हणून आम्हाला परत हवे. आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर हे शक्य आहे. जळगाव शहरामध्ये आपल्या शिवसेनेला चांगले दिवस आहेत, सगळी जनता आपल्या बाजूने आहे. साहेब, आम्ही प्रत्येक कानाकोपऱ्याचा सर्वे लावलेला आहे. सर्वे दरम्यान आम्हाला सांगण्यात येत आहे तुम्ही ठाकरे गटाचे आहात, निष्ठावंत आहात, आम्ही तुमच्या सोबत आहोत. प्रत्येक ठिकाणी कॉर्नर मीटिंग आपल्या सुरू आहे. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये आपला उमेदवार हा निवडून येण्यासाठीचे प्रयत्न आमचे सगळ्यांचे सुरू आहे आणि आम्ही सगळेजण तुम्हाला ठाम हात सांगू शकतो की आम्ही आपला उमेदवार, महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. जीवाचं आम्ही रान करू, परंतु आपला उमेदवार हा आलाच पाहिजे. आणि या मिंदे सरकारला एकच आम्ही सूचना करतो की तुम्हाला नीट काम करायचं असेल तर तुम्ही काम करा, सुरक्षा द्यायची असेल तर आम्हाला सुरक्षा द्या, नाहीतर घरी बसा, नाहीतर येणाऱ्या काही महिन्यामध्ये आम्हीच तुम्हाला घरी बसवणार आहोत. एवढंच बोलते. आणि भाजपा हटाओ, बेटी बचाओ, भाजपा हटाओ, महाराष्ट्र बचाओ हा या ठिकाणी मी बोलून या थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.